नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण अगदी बहुगुणी असा कडीपत्ता, त्याची मस्त चविष्ट अशी आपण चटणी बनवणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी कडीपत्ता घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून पुसून घेतलेला आहे, त्याचबरोबर थोडा वाळवलेला आहे पंख्याखाली. आता इथे गॅसवरती मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये साधारण 1 चमचा आपल्याला तेल ओतायचं आहे आणि तेल छान गरम झालेलं आहे. आता या स्टेजला आपण अर्धी वाटी शेंगदाणे घ्यायचे. आता हे शेंगदाणे आपल्याला या तेलावरती छान असे खरपूस असे आपल्याला भाजून घ्यायचे. साधारण 2 ते 3 मिनिटभर छान असं आपण मध्यम आचेवरती या शेंगदाण्यांना कुरकुरीत असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला शेंगदाणा छान असा भाजला गेलेला आहे. जास्त करपटसुद्धा आपल्याला भाजायचा नाही आहे. इथे शेंगदाणे आपले छान असे फुटायला लागलेले आहेत, तुम्ही बघू शकता. या स्टेजला आपण शेंगदाणे आता थोडे बाजूला करूया. गॅसची फ्लेम मध्यमच आहे. आता इथे आपण अर्धी वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला अगदी 1 ते 2 मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. जास्त भाजायचं नाही आहे, अगदी हलकं आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. याला तेलाची गरज नाही आहे, आहे त्याच तेलामध्ये छान असं आपण भाजून घेऊया. तर साधारण 1 ते 2 मिनिटभर छान कुरकुरीत होईपर्यंत आता आपण खोबरंसुद्धा भाजून घेऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता आपलं खोबरं पण छान असं कुरकुरीत झालेलं आहे. या स्टेजला आता आपण गॅस बंद करूया आणि हे बाजूला काढून घेऊया. आता पुन्हा मी यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल ओतत आहे. तेल जास्त नाही ओतायचं आहे. आणि तेल ओतल्यानंतर आपण आता जो कडीपत्ता घेतलेला आहे तो कडीपत्ता यामध्ये घालायचा आहे. आता हा कडीपत्ता आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. म्हणजे कडीपत्त्याचा जो ओलावा आहे तो पूर्णपणे निघाल्यानंतरच आपण ह्याची चटणी बनवणार आहोत. तर यासाठी आता आपण मस्त याला भाजून घेऊया. जितका आपण हा कडीपत्ता कुरकुरीत करू तितका आपला जो कडीपत्त्याची जी चटणी आहे ती छान टिकते. तर आता इथे तुम्ही बघू शकता आपला कडीपत्ता छान कुरकुरीत झालेला आहे आणि मस्त क्रिस्पी असा आवाज यायला लागलेला आहे. आता या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि इथे मी अर्धी गड्डी लसूण सोलून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालायचं आहे. आणि इथे मी थोडीशी चिंच घेतलेली आहे, चिंचसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे. आणि छान साधारण अर्धा मिनिट आता आपण ह्याला परतून घ्यायचं आहे. भाजलेला कडीपत्ता पूर्णपणे आता आपण थंड करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य थंड झालेलं आहे. आता हे मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यामध्ये आपल्या तिखटानुसार यामध्ये तिखट घालायचं आहे. आता तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात तिखट घाला. मी इथे साधारण 4 चमचे तिखट घालत आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता मिक्सरमधून छान असं आता आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे.
आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली कढीपत्त्याची चटणी तयार आहे. खूप मस्त सुगंध सुटलेला आहे कढीपत्त्याचा, एकदम खमंग वास सुटलेला आहे. तर चवीला खूप भन्नाट झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की करून बघा. बहुगुणी असा हा कढीपत्ता आहे, मुलंसुद्धा आवडीने खातील. दह्यासोबत ही चटणी खूप छान लागते, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.